बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाथ खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा बगावते नवाल. बावधनमध्ये जी प्रथा पडली ते आपण थोडंसं म, आपल्याला सांगणार आहेत. समीर भोसले आपल्याशी बोलणार आहेत. नमस्कार.
नमस्कार.
बरं, आता आज आपलं नियोजन झालंय बड्डे करण्याचं, तर जरा आम्हाला जरा सविस्तर सांगा.
आज आत्ता मगाशी फोन आला विराजचा, म्हणला आपल्या बैलाचा वाढदिवस आहे.
बर. हम्म.
आता स- सांगायचं झालं तर बावधन गावात बैल आल्यापासून आपल्या इथंच पहिल्यांदा प्रथा चालू झाली आहे की खजीनचा पहिला वाढदिवस आपल्या इथं आपण सुरुवात केली.
बर.
दोन हजार सोळा साली म्हणाय गेलं तर तसं कुमट्यातले आप्पा ह्यांच्यापासून आपण ह्या बैलाची खरेदी केलेली अंडी अंडीला असताना.
हा. बर.
त्यानंतर बैलाचं सांगायचं झालं तर वैशिष्ट्य असं आहे की बैल आतापर्यंत कुणालाही मारत नाही. की बैलाचं वैशिष्ट्य असं आहे की बैलाचा जो करंट पारा बगाडात बघायचा आहे
हम्म. हम्म. हा.
तो बैल दावणीव जितका शांत आहे त्यापेक्षा त्याचा पारा जो बगाडात आहे तो सांगत इतकं कमीच आहे बैलाबद्दल.
हम्म. बर, तर आता आपण आज बड्डे साजरा करणार आहे, तर त्याचा कितवा बड्डे काय?
तर आत्ता त्या सांगायचं म्हणजे आत्ता त्याचा आपण घालत असलेला आठवा बड्डे आहे.
बर, सुरुवात कशी झाली बड्डे साजरा करताना?
आणि
सुरुवात कशी झाली या बैलाचा गावात?
सुरुवात अशी झाली की आपण ज्या तारखेला आणलेला आहे हा बैल त्या तारखेनुसार आपण हा बड्डे घालतो आणि हा आठवा बड्डे आहे त्याचा.
हा.
आणि दरवर्षी आपण ह्या बैलाचा खजीनचा बड्डे आपण घालत असतो.
बर.
आणि ह्यासाठीच हे आपण सगळे मित्रपरिवार उपस्थित आहे आता.
तू विचार की म्हणजे तो सांगेल.
आता बगाडात सांगायचं झालं तर त्याचं आतापर्यंत तीन दुर्व्या झालेल्या आहेत.
बर.
आणि बैल आपण ह्यासाठी पाळलाय की त्याचं वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की तो मारत नाही अजिबात.
हा.
घरी कुणीही सोडा, एकशी बारक्या पोरांनी कुणीही आता बघितलं तर हात यश आहे, एकटा सोडतो, एकटा पाणी बिनी गावात सगळीकडे सगळं करतो.
हा. खाया पाणी करतो,
पण हात जर बैल जर बगाडात गेला तर दहा जणांनी धरला तरी ऐकत नाही बैल.
हम्म. हो, त्याचं नाक सांगतंय बैल अवकाळ आहे ती.
अवकाळी.
आणि दुसरी गोष्ट त्याची कीर्ती खूप आहे, म्हणजे उ- त्याची जरी मोठा नसला बैल तरी त्याची कीर्ती, त्याचा पारा, त्याचा करंट, त्याची अं, त्याची कीर्ती खूप आहे.
आणि सांगायचं झालं तर गावात खजीनचं नाव सांगितल्यावर कुणीही ओळखत की बैल कोणाचा आहे, तर विराज भोसले.
हा. स- हा.
हा,
विराज भाऊसाहेब.
विराज भाऊसाहेब भोसले यांचा बैल खजीन कोणाचा तर विराज भाऊसाहेब भोसले.
गु- गुण सांग की.
Happy birthday.
Happy birthday, happy birthday, happy birthday.
ए.